गुन्हेगारी विश्वात कुप्रसिद्ध असलेला बंडू आंदेकर याच्या घरावर पुणे पोलिसांनी छापेमारी करत 22 लाख रुपये रोख रक्कम आणि एक बंदूक जप्त केली आहे. पुणे महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई झाल्याने शहराच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. निवडणूक जाहीर होताच आचारसंहिता लागू असताना ही छापेमारी करण्यात आली आहे. राज्य निवडणूक आयोगाने 15 डिसेंबर रोजी पुण्यासह राज्यातील 29 महापालिकांच्या निवडणुकांची घोषणा केली आहे. त्यानुसार 15 जानेवारी रोजी मतदान होणार असून 16 जानेवारीला मतमोजणी होणार आहे. निवडणूक जाहीर झाल्यानंतर आंदेकर कुटुंब पुणे महापालिका निवडणुकीसाठी जोरदार तयारी करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. निवडणुकीसाठी मोठ्या प्रमाणात आर्थिक जमवाजमव सुरू असल्याचा संशय व्यक्त केला जात होता. या माहितीच्या आधारे पुणे पोलिसांनी आंदेकर यांच्या घरावर छापेमारी केली. या कारवाईत 22 लाख रुपये रोख रक्कम आणि एक बंदूक जप्त करण्यात आली आहे. ही रक्कम निवडणूक खर्चासाठी जमवण्यात आल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. या प्रकरणाचा तपास सुरू असून जप्त केलेल्या रकमेचा आणि शस्त्राचा वापर कशासाठी होणार होता याची चौकशी केली जात आहे.